आपण पाहत आहात JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. गडहिंग्लज मधील मच्छी विक्रेत्यास निपाणीमध्ये मच्छी विक्रेत्यांकडून मारहाण. महात्मा ज्योतिबा फुले फळभाजी असोसिएशन निपाणी व बीजीविधी संघटनेतर्फे घटनेचा जाहीर निषेध. गडहिंग्लज मधील मच्छी विक्रेता हा आपल्या उदरनिर्वाहासाठी निपाणीतील देवचंद कॉलेज परिसरात मच्छीची विक्री करत असताना निपाणीतील मच्छी व्यापाऱ्यांनी त्यास मारहाण केल्याप्रकरणी आज गडहिंग्लज येथे निषेध मोर्चा काढण्यात आला आणि निपाणीतील फळभाजी मसाले विक्रेते यांना जोपर्यंत या घटनेसंदर्भात शांतता बैठक पार पडत नाही तोपर्यंत आपली दुकाने बंद करण्यास भाग पाडून परत पाठवून देण्यात आले. नाराज झालेले निपाणीतील फळभाजी विक्रेते यांनी महात्मा ज्योतिबा फुले फळभाजी असोसिएशनचे माजी अध्यक्ष फारुख गवंडी व नूतन अध्यक्ष शेरूभाई बडेकर यांची भेट घेऊन घडलेला प्रकार सांगितला. या प्रसंगी नूतन अध्यक्ष शेरूभाई बडेकर हे बोलताना म्हणाले की या घडलेल्या प्रकारावर आम्हा व्यापारी संघटनेचा निषेध असून पूर्ण गडहिंग्लजकरांना आम्ही हमी देतो की यापुढे असा कोणताही प्रकार घडणार नाही. तरी गडहिंग्लजमधील सर्व संघटना व्यापारी असोसिएशन यांना आम्हा सर्वांची कळकळीची विनंती असून निपाणीतील गोरगरीब व्यापाऱ्यांना गडहिंग्लजमध्ये व्यापार करण्याची संधी द्यावी. गडहिंग्लजमधील जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्याशी माझे फोनवर बोलणे झाले असून या झालेल्या घटनेवर लवकरच शांतता बैठक पार पाडू असे ते म्हणाले. पुढे बोलताना फारुख गवंडी म्हणाले की आम्ही आमचे नूतन अध्यक्ष शेरूभाई बडेकर यांच्या मताला सहमत असून गोरगरीब व्यापाऱ्यांना या घटनेमध्ये त्यांची चूक नसल्याने व त्यांचा उदरनिर्वाह त्यांच्या व्यापारावर अवलंबून असल्याने त्यांना गडहिंग्लज येथे व्यापार करू द्यावा असे ते म्हणाले. या प्रसंगी निपाणीतील व्यापाऱ्यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी फारुख गवंडी, शेरूभाई बडेकर, अनिल चिमुजी वासुदेव, रमेश बेळसकर, भारत माने, सुनील वासुदेव, ओमकार घोटके, कयुमत्तार, शिवानंद पट्टणशेट्टी, चंद्रकांत चौगुले, प्रेमसिंग आगर, अहमद शेख, मास्तर कपडेवाले, जावेद गणी मास्तर, फैयाज सोडेवाला, अल्ताफ शाने दिवान, मुबारक पकाली, इकबाल दंदगड, फैयाज हादी, मोहसिन मुल्ला, कमरुद्दीन मुल्ला आदी फळभाजी मसाले विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं नाव?
सरफराज उर्फ शेरू दादासाहेब बडेकर, निपाणी विरोधी पक्षनेते, नगरसेवक.
काय समस्या आहे आपली?
गडहिंग्लजमध्ये मासे व्यापारीला मारहाण झाली निपाणीमध्ये, याबद्दल ही समस्या आम्ही तुमच्या पत्रकारांच्या बंधूंच्या वतीने व TV रिपोर्टच्या माध्यमातून आम्ही आमची प्रतिक्रिया व्यक्त करणार आहे. जी काल घटना घडली निपाणीमध्ये या घटनेचा पहिला आम्ही पूर्णपणे निषेध व्यक्त करतो. का म्हणजे ही घटना घडली तेव्हा आम्ही निपाणीमध्ये नव्हतो. एक कारणामुळं आम्ही बाहेरगावी असल्यामुळे आम्हाला फोनवर वारंवार फोन येत होतं आणि आम्ही या समस्या दूर केली नाही आणि ही समस्या इतकी वाढेल याला आम्हाला जाणीव नव्हती. कारण निपाणीमध्ये गायकनवाडीच्या समोरच पांचाली हॉटेलपाशी एक मासे विक्रेतीने मासे विकत होता, गडहिंग्लजचा व्यापारी, आणि तिथं येऊन निपाणीचे मासे विक्रेते ते त्याला मारहाण केलं. हे मारहाण करण्याचं कारण मासे विकू नये हे मारहाण नव्हतं, तर त्यांचं घेणं देणं होतं, पैशाचा व्यवहार होतं आणि व्यवहारात असताना त्यांची का तर शिवीगाळ झाली आणि हे वादविवाद वाढून ते व्यापारीवर वर्गावर आलेलं आहे, निपाणीच्या सर्व व्यापाऱ्यावर आलेलं आहे. का म्हणजे आज गडहिंग्लजचा व्यापार बाजार असल्याकारणानं निपाणीची सर्व व्यापारी तिथं व्यापार करतात आणि तिथली सर्व राजकीय नेते तिने आज त्या घटनेचा निषेध म्हणून तिने निपाणीच्या व्यापाऱ्यांना व्यापार करून द्यायचं नाही असं तिने ठरवलेलं आहे आणि त्यांना निपाणी त्यांना व्यापार करता न देता त्यांना लावून दिलेलं आहेत आणि सर्व व्यापारी आज आमच्या इथं जमा झालेले आहेत. और महात्मा ज्योतिबा फुले मार्केट असोसिएशनच्या वतीने माजी अध्यक्ष फारुख गौंडी आणि आत्ताचे नवीन मी अध्यक्ष शेरू बडेकर और सर्व भाजी विक्रेते, फ्रूट विक्रेते, मसाला कापड विक्रेते, खेळणी दुकानवाले, लिंबू अद्रक विकणारी, गाडी व्यवसाय करणारी ही सर्व व्यापारी बंधू आज इथं उपलब्ध आहेत आणि ही समस्या घेऊन आमच्यासमोर आलेल्या आहेत. ह्या समस्येचं निवारण करण्यासाठी आम्ही इथं जमा झालेलो आहेत. आणि गडहिंग्लजमध्ये जे तिथले राजकीय पुढाकार आहेत, जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्याबरोबर माझं संभाषण झालेलं आहे, फोनवर त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांना आम्ही हमी देतो, पूर्ण गडहिंग्लजकरांना आम्ही हमी देतो. ही घटना घडलेली आहे, या घटनेचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. याच्या वतीनं ही घटना निपाणीमध्ये आता ह्याच्या पुढं कधी घडणार नाही याची दखल आम्ही घेऊन आमच्या व्यापारी संघटनेतर्फे व आम्ही नगरसेवक शासन नियुक्त नगरसेवक फारुख गौंडी आणि मी नगरसेवक शेरू बडेकर यांच्या वतीनं कुठल्याही गडहिंग्लज व्यापाऱ्यांना कसलीही दुखापत होणार नाही याची आम्ही हमी देऊन सर्व कर्नाटक महाराष्ट्राचे जे व्यापारी येतात, सलोखा जे आहे सर्व जाती धर्मीचे व्यापार लोक करतात, त्याला तडा न जाता गडहिंग्लजकरांनी आपली निर्मळ भूमिका घेऊन आमच्या निपाणीच्या व्यापाऱ्यांना गडहिंग्लजमध्ये व्यापार करावा द्यावं हे आम्ही कळकळीची विनंती करतो. का म्हणजे कुणाला कुठली घटना काय घडलेली आहे हे माहीत नसत्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे अफवा पसरत आहे की गडहिंग्लजमध्ये निपाणीच्या व्यापाऱ्यांना आम्ही मारहाण करणार, निपाणीच्या व्यापाऱ्यांना आम्ही व्यापार करू देणार नाही, असं तिने अफवा जे सोशल मीडियाच्या माध्यमातून येत आहे ते अफवा कोणी पसरू नये. सर्व जातीय व्यापारी वर्ग तिथं व्यापार करत आहे, याचा निषेध म्हणून आज आम्ही या सर्वांच्या वतीने आम्ही हा निषेध करतो आहेत आणि ही घटना कुठेही अशी घडणार नाही याची आम्ही हमी देतो आणि भारताचं वातावरण बिघडू नये याची आम्ही दखल घेतो. गडहिंग्लजकरांनी बी पुढाकार घेऊन आपली समस्या ज्या ते आहेत, तुम्ही सर्व राजकीय पक्षीय व नेते आणि आमच्यातली जे राजकीय पक्षीय नेते आणि आमचे व्यापारी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत यांना घेऊन आम्ही एक तडजोड काढून याच्यावर आम्ही मार्केट असोसिएशनच्या मार्फत या सगळ्या गोष्टीचं आम्ही निवारण करू या अशा आम्ही आज हमी देतो. आणि ज्या घटनेचा अनेकदा मी तुम्हाला म्हणतो, अनेकदा या घटनेचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि मासे विक्रेतेवाले आमच्यापाशी आलं आणि तिने बी मोठं मन करून आमची चूक झालेली आहे, आम्ही या चुकीची माफी मागतो म्हणून यांनी बी क्षमा याचना यांनी केलेली आहेत. का म्हणजे सर्व जे आज व्यापार फ्रूट विकणार आहेत, भाजीपाला विकणार आहेत, खेळणी विकणार आहेत, ब्रेड विकणार आहेत, लिंबू अद्रक विकणार आहेत, गाडीचे धंदे आले आहेत, हे लोकांचं व्यवहार पोटापाण्यावर आहेत. जे कष्ट करून गटाचं पैसे, बँकेचं पैसे काढून येणे आपलं घरांचं निवारण करतात, त्यासाठी ह्या लोकांच्यावर अन्याय होऊ नये आणि हिने जेव्हापत्र जाऊन राबत नाही तेव्हापत्र त्यांचं चूल पेटत नाही, हे महत्त्वाचं आहे. कारण गडहिंग्लजकरांना याची दखल घ्यावी हे आम्ही आमच्या वतीनं कळकळीची विनंती आहे. झालेल्या गोष्टीचं तुम्ही निषेध करून मन मोठं करून निपाणी व्यापारी वर्गाला तिथं येऊन व्यापार करावं द्यावं हे आम्ही अनेकदा तुमच्यापाशी कळकळीची विनंती करतो आणि या विनंतीला आमच्या तुम्ही प्रस्ताव मान्य करावं आणि या लोकांच्यावर अन्याय होत असल्यास या अन्याय दूर करावं एवढंच आम्ही सांगतो. आणि या सगळं सर्व मार्केटच्या वतीने आज हे सगळे व्यापारी इथं वर्ग जमलेले आहेत आणि हे तुम्हाला हमी देतात की हिच्यानंतर गडहिंग्लजकरांना कसलीही संधी देणार नाही. तुम्हाला कुठलीही इजा झाली तर आम्ही त्याचा निवारण करून त्यांना हाणून पाडू याची गवाही मी देतो.
आपलं नाव?
माझं फारुख रफिक गौंडी, निपाणी शासनयुक्त नगरसेवक.
काय समस्या आहे तुमची?
समस्या काल जी घटना जी घडलेली आहे ही घटना आजपर्यंत जे गडहिंग्लज आणि निपाणी याच्या दरम्यान जे आहे कर्नाटक आणि महाराष्ट्राचं जे म्हणजे जे भाषा आहे ह्याच्यामध्ये कधी गडिंग्लजवाल्यांनी हो अथवा निपाणीवाल्यांनी हो असं कधी त्यांच्यामध्ये कर्नाटकाने महाराष्ट्राचा भेदभाव कधी कधी आणलेला नाही आहे. तर सर्व समावेश जे आहे व्यापारी वर्ग जे आहे गडिंग्लजचं निपाणीचं मिळून मिसळून ह्याच्यामध्ये आजपर्यंत जे व्यापारी म्हणजे कुठलीही समस्या जर असेल तर मिळून मिसळून केलेले आहे. हा जो परिणाम जो आहे हे गोरगरिबांच्यावर येऊ नये, तर ह्याचं निवारण जे म्हणजे जे समस्या काय असेल तर आमची जे आता नगरसेवक शिरूबाई यांनी म्हटलेलं आहे की आम्ही बसून बैठकीमध्ये याचं कुठं काय निवारण करायचं असेल, कुठं एकमेकांच्या कुठं मनामध्ये मतभेद जे असतील ते आम्ही दूर करून आम्ही जे व्यापारी निपाणीचे जे व्यापारी वर्ग जे आहे आम्ही गडहिंग्लजचे आमचे गोरगरीब जे व्यापार करतात भाजीवाले असो, फ्रूटवाले असो, मसालेवाले असो, जे काय असेल तर कुणी जाऊन कुठेही व्यापार करण्याचा कुणालाही बंधनकारक नाही आहे. तर तुम्हीसुद्धा कुठं ना कुठं एक छोटीशी चुकी असतात, हे मासेवाल्यांनी जे चुकी केली आहे, मारण जे केलेले आहे याचा संपूर्णपणे आम्ही निषेध केलेला आहे. तर याच्यामुळं ह्या निषेधच्या एक म्हणजे असं निवारण आहे की जे काही आज जे हे म्हणजे वातावरण जे घडलेलं आहे कुठं गडिंग्लजमध्ये, आता हे वातावरणसाठी आम्ही मासेधारकांना बोलवून त्यांना बाबा ही चुकीचं झालेलं आहे कुठं ना कुठं, तर हे गोरगरिबांच्या पोटाशी येणार आहे, तर याला माफीसाफी होऊन आम्ही सर्व जाती धर्मीय एक आहोत. जाती धर्माच्या नात्याने आम्ही कुठेही कुठं आम्ही व्यापारमध्ये गोरगरिबांच्या अडथळा आम्ही येणार नाही असं आम्ही गवाही देऊन आम्ही हे संपूर्ण जे काही झालेलं आहे याचा आम्ही निषेध करतो.
चांगलं आहे. मी बिस्किट बटाचा व्यापारी आहे. जे आत बाजारात गेलं, जे काय घडलं तिथे जे वाईट घडलं असतं की घडलं नाही. एक दोन तीन आमचे मित्र आहेत तिथं, आमच्या अक्षरशः दुकान माझा माल त्यांनी बिस्किटाला आलते. एक दोन तीन मित्र होते की आमचा माल आहे बिस्कुट कसा गडिंगलेचेच, त्यांच्यामुळे आज आमचा माल ते निसकटला नाही. आणि जे काय तिने एवढे चिडलेले आहेत जे निपाणीकरामुळं जे निपाणीत घडलं इथून पुढं घडू नये. जसं शिरूबाईने आता बोललं इथून पुढं काय घडतील, शिरूबाई म्हणा असेल किंवा मी म्हणा असेल ते भरपूर हे करेन आम्ही इथून पुढं काय तर घडले की. आणि एवढी आमची नोंद तेवढी घ्यावी, इथून पुढं आम्हाला सहकार्य करावे. आणि
म्हातारा आहे. मी सकाळी आज आमची गाडी घेऊन आम्ही गेलेलो बाजारसाठी आणि तिथं झालेली घटना म्हणजे तिने काय आम्हाला असं ह्याच्यानं काय बोललं नाही, तिने आम्हाला प्रेमानं सांगितलं की आज तुम्ही एक दिवस लावू नका आणि आज तुमच्या नगरसेवकला आपले भाजी विक्रीचे मार्केटचे अध्यक्ष त्यांना ते तुम्ही घेऊन या, तिच्यासकट आम्ही एक पहिला मिटिंग घेऊया, त्या मिटिंगनंतर तुम्ही येऊन लावू शकता.
मच्छीवाल्यांनी जे केल्यात त्यांनाच मग आपण ताकीद देऊ आणि सगळं व्यवस्थित करून देऊ.
आपलं नाव?
ओंकार गोडके.
गडहिंग्लजमध्ये काय समस्या झाली आपल्यासोबत?
गडहिंग्लजमध्ये ते आम्ही गेलो होतो सकाळी बाजारमध्ये, आम्हाला बसायला नाही दिलेलं आहे. काही आमचे मसाले व्यापारी वगैरे दुकान लावले होते, त्यांनी मोर्चामार्फत आमच्या मसाला व्यापाऱ्यांना दुकान बंद करून ते केलं. PSI लोकांनी आपलं सहकार्य करून तिथला बाजार आम्हाला बंद करून आम्हाला निपाणीला परत पाठवलं.
माझे नाव रमेश बेळसकर आहे. मी मसाला व्यापार करतो. आज सकाळी गडहिंग्लजमध्ये दुकान लावत असताना मोर्चा आला. मोर्चामध्ये त्यांनी आम्हाला दुकान लावायचं नाही म्हणून सांगितले. त्याच्यानंतर आम्ही दुकान लावायचं बंद केलं.
मी व्यापारी राजू गंगाराम कांबळे, माझा प्लास्टिकचा व्यापार आहे. आज आम्ही निपाणीला गडहिंग्लज बाजारला आलो होतो. काही कारणामुळे आम्हाला तिथं बसू दिलं नाही. हे बाजारचीच आमचं पोट चालते आणि गडहिंग्लज आम्हाला सगळ्यांनी व्यापाऱ्यांनी बसू द्यावं. झाली ती घटनेचा तुम्ही काय ते विचार करून तोडगा काढावा आणि आमच्या सगळ्यांच्या व्यापाऱ्यांचा पोटाचा प्रश्न आहे.
तोडगा काढावा. आमच्या गरिबावर अन्याय होत असला त्या गरिबांना दूर करावं.
आमच्या गरिबावर अन्याय होते ते तुम्ही दूर करा, एवढीच गडहिंग्लज माझी विनंती.
बस.
मी संजय गांधी, मसाला व्यापारी. आज 2 दिवसापूर्वी मच्छी मार्केटमध्ये इथं गडहिंग्लज विक्रेते आलते, त्यांना इथल्या व्यापाऱ्यांनी मारहाण केली. त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि आम्हाला गडहिंग्लजकरांनी तिथं बसण्यास परवानगी द्यावी. आमच्याकडनं काही चुकलं असेल आमच्या व्यापाऱ्यांकडून तर आम्ही त्यांची माफी मागतो आणि आम्हाला गडहिंग्लजकरांनी सहकार्य करावं, का तर आमचा उदरनिर्वाह बाजारवरती आहे आणि आम्ही त्यांची माफी मागतो आणि आम्हाला तिथं बसायला त्यांनी परवानगी द्यावी.
मी आसिफ बागवान, निपाणी फ्रूट व्यापारी. आणि काल जे घटना घडली गडहिंग्लजवाल्याबरोबर जे हे झालं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ह्याच्या आधी पण आम्ही आता एक कमी 20 वर्ष झालं तिथं आम्ही व्यापार करतो, त्यांचं अजूनपर्यंत आम्हाला काही तक्रार नाही आहे. ह्याच्यानंतर पण आम्हाला तिने जरा सहकार करावं, आमच्या व्यापारला जरा हे करावं. आणि कसं आहे, आमचं जे व्यापार केल्यावर आमचं पोटपाणी चालतं आहे. कसं आहे, गरीब हे असल्यामुळं की नाही जरा त्यांनी सहकार करावं.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.